नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा दिवस हा ब्लॉग आजचा चालू केला आहे. तर आज घरीच आहे, सुट्टी आहे. आणि जरी सुट्टी असल्यावर काय सांगू तुम्हाला, जरी कामा करायला लागतात हो. एक दिवस म्हटलं सुट्टी घेन तर काय का आईशी ऐकत नाहीत. हां, तर कामाला बोलवलं आणि तिकडे आता काय काम आहे काय समजत नाही मला. या डोक्यावर हे चिंबू चिंबू घेऊन निघालोय मी. हा कायच करू सांगू आता तुम्हाला. तर आज ब्लॉग चालू केलाय, तर दिवसभर घरात इकडे तिकडे मजा मस्ती असणार आहे. तर कामसुद्धा असेल, मजा मस्ती काय शेड्यूल असं म्हणजे आजचं कंटेंट असं फिक्स नाही काय, म्हटलं चालू करूया आजचा ब्लॉग. तर चालू केलाय आणि आत्ता दाखवतो तुम्हाला तिथे आमच्या बागेमध्ये मम्मी तिथे मला वाटतं पातेरा घेऊन जायचं आहे मळ्यात, म्हणजे भाजावळ करण्यासाठी. तर ती तिथं गोला करते, तिथे जमा करते, ते बघा दाखवतो तुम्हाला. तिथे चाललोय मी आता. आणि इकडे काम चालू असल्यामुळे हे सगळं काढलेलं आहे, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ह्या फाड्या वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत हे बघा. आणि ह्या इथल्या काढून चिरे हे इथे आतमध्ये ठेवले आमच्या बागेत, इथे आतमध्ये. आणि शर्ट बीट घालून आहे बघा, कोकणातल्या महिला अशा शर्ट बीट घालून कामं करत असतात, खाजवीज लागते म्हणून. आणि ते हा मग कुठं आहे कुठं आहे
डालगं नाही काय डालगं काढून ठेवलं म्हणजे वाड्याशी काय ठेवलं काय तू म्हणजे आला कुठनं?
काय तू? तर परत जायचं आहे आपल्याला. तिथे डालगं तिथंच ठेवलं ते पातेऱ्या नेऊन भरून येतात ना ते, आमच्याकडे त्याला डालगं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगा. तर तिथून ते आता डालगं घेऊन यायचं आहे परत. चला परत पाठी, असं आहे. आता हे डालगं घेऊन निघालेलं आहे पाठीवरती घेतलं. अशा प्रकारे याला डालगं बोलतात. तुमच्याकडे काहीतरी वेगळं नाव असेल, प्रत्येकाकडे वेगवेगळे काय बोलतात, मला काय एवढं माहीत नाही. तर आता हे डालगं घेऊन निघालेलं आहे. आणि गळ्यात माझ्या ब्लूटूथ अडकवलेत मी. हे बघा कसं आहे, गाणी ऐकत ऐकत काम केलं ना कशी कधी काम होतं काही समजत नाही, म्हणजे असा एकदम ताण येत नाही, वाटत नाही कामाचा कंटाळा वाटत नाही. कानात जर गाणी चालू असतील तर एक वेगळीच मजा येते काम करण्यासाठी, एक ऊर्जा मिळते वेगळीच. गाण्यामध्ये ही ताकद असते. मी भजनं ऐकत ऐकत ही कामाशी करत असतो. कधी असेल तर कानामध्ये ते ब्लूटूथ इयरफोन टाकायचे, भजनं लावायची आणि काम चालू करायचं. कधी काम होतं काय समजत नाही असं. हा सगळा पातेरा भरायचा आहे याच्यामध्ये आणि तो खाली मळ्यात नेऊन टाकायचा असतो भाजावळ करण्यासाठी. शेतीची कामं करतात त्यांना माहितीच आहे अशा प्रकारे.
जल्ल हा बघा, हा असं हा डालगं घेऊन मला मळ्यात टाकायला न्यायचं आहे खाली, एवढं वजन हा डोक्यावर घेऊन. मग आता सुट्टी असली की आराम देत नाही ना काय. आता सुट्टीचा आराम करीन कुठं शे, आराम काय हराम झालाय आराम सगळा. चला म्हणतो जो आता हा सगळा आटपायचा आहे काम, बेकार हालत आहे. आणि हा इकडे रस्ता आमचा खोदली नाही सगळा, काम चालू आहे आता. जल्दी ही बघा, ही बघा तुटली चप्पल तुटली. त्या चपला पण जो कामा करायला येत नाहीत. शे आता एवढा डालगा आणलाय आणि ह्याच्यात रकाडी आहे बघा, रकाडी ह्याच्यात चुळीतली ती रकाडी अशी खाली टाकून घ्यायची आहे. आणि विषय रकाडी खाली टाकलेली ना की कसं असतं त्याला म्हणजे वाळवी लागत नाही. रकाडी खाली टाकायची, त्याच्यावरती पातेरा टाकायचा, असा हा अभ्यास आहे. शेतीची कामं वाटतात तितकी सोपी नाही आहे, त्याच्यामागं पण खूप अभ्यास आहे, ती पण जरा व्यवस्थित करायला लागतात. आणि शेतकरी लोकांना ते माहिती आहे, वाटत असेल शेतीची कामं सोपी असतात, पण नाही. ही जर आपण काळजी घेतली नाही, हे जर डोक्यात नाही आलं आपल्या की रकाडी खाली टाकायला लागते, तर आपण जे जेवढे हे एवढा जो पातेरा आणलेला आहे ना हा सगळे त्याची वाट लागणार, सगळी वाळवी लागणार, सगळं मातीत जाणार सगळं, असा विषय असतो. म्हणून ही रकाडी आधी टाकून घेऊया, नंतर आपल्या त्याच्यावरती हा पातेरा टाकायचा आहे. हे बघा अशी आपण रकाडी टाकून घेतलेली आहे ही सगळी आता गोल, त्याच्यावर आपल्याला पातेरा याच्यावरती टाकायचा आहे पूर्णपणे. मग टेन्शन नाही, किती पण दिवस राहू दे, पंधरा दिवस राहू दे, वीस दिवस राहू दे, वाळवी लागत नाही. पातेरा आहे तसाच आपला तसाच राहतो. तर टाकून घेऊया आता. तिकडे खाली मळ्यात कुळीत लावले आहेत ते बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जे हिरवं हिरवं दिसत ते कुळीत लावलेले आहेत मळ्यात, आणि त्या काकी कुळीत घेऊन येत आहेत काढून. इकडे कुळथाची सुद्धा शेती केली जाते. आता कुळीत झाल्याच्या नंतर काढून झाल्याच्या नंतर भाजावल करणार असं असतं. अनेक प्रकारची पिकं घेतात इकडे लोक. दुसरी खेप घेऊन आलो इथे मी आता, आणि इकडे आपला डालगा आहे, अजून आणायचे खूप. ऊन बघा कसं पडलंय, एकदम कडाक्याचं ऊन पडलंय. उन्हातून काम करायला वाटतं तितकं सोपं नाही आहे, बेकार होतं ते बेकार. आणि सुट्टी असल्यावर करायला लागतंय, काय करणार आता. हं? सुट्टीला आराम अजिबात देत नाही. आणि इकडे बघा हा मळा आहे इकडे खाली संपूर्ण असा, तिकडे खाली खाडी आहे त्या साईडला. इथे खाजण आहे, हे जे झाडं दिसत आहेत ना मोठमोठी, हे खाजण आहे सगळं संपूर्ण मोठं असं खाजण आहे. आणि आमचं भाग्य आहे की आम्ही इकडे जन्माला आलो आहे, कारण का खाजनामध्ये आम्ही खूप काही गोष्टी खेकडेमुळे वगैरे सगळे पकडून खाऊ शकतो. लॉकडाऊनमध्ये तर आम्ही या खाजनावरतीच जगत होतो, असं झालं ते. कारण वार काय असला की खाजनामध्ये जायचो, खेकडे वगैरे पकडून आणायचो आणि खायचो. इतर ठिकाणी सगळे कडधान्य पालेभाज्या खाऊन थकले होते, कंटाळले होते लोक, पण आम्ही मच्छी मटण सगळं म्हणजे खाजनामधून आणत होतो, असं ते होतं. आणि आत्ता दुसरी खेप आणलेली इथे, आता पुन्हा जायचं आहे आपल्याला. तर आता जरा घरी आलोय, काम करून घरी आलो आणि कंटेंट शूट जरा काहीतरी करूया म्हटलेला, तर कंटेंट शूट करतोय. येईल आपल्या चॅनलवरती, इंस्टावरती आणि दर्शन खापरे यूट्यूब चॅनलवरती, दुसरा आपला चॅनल आहे त्याच्यावरती येईल हा कंटेंट, कॉमेडी कंटेंट असेल. आणि इंस्टावरती दर्शन खापरे म्हणून आपली प्रोफाईल आहे, जाऊन कोणी गेला नसेल तर फॉलो करा, आपल्या व्हिडिओ बघा जाऊन तिथे, नक्कीच आवडतील. व्हिडिओंना आवडले तर लाईक करा. सगळी तयारी झालेली आहे आमची, इकडे स्टँड वगैरे सगळा रेडी आहे इथे लावून, त्याला फक्त मोबाईल लटकवायचा आहे आता. आणि आत्ता आम्ही करणार आहोत शूट इथून. जाकातीमध्ये निघालेलं आहे आता संध्याकाळी, म्हणजे दुपारच आहे अजून. जाकातीमध्ये म्हटलं केस कापूया जरा, तर चाललोय आदेश सोबत, शॉपिंग पण करायची होती थोडीफार, तर चाललोय जाकातीमध्ये आता. शॉपिंगसाठी आलेलं आहे, जरा काही काही घ्यायचं आहे वस्तू म्हणून आलेलं आहे इथे या मॉलमध्ये. तर काय शॉपिंग करूया थोडीफार आणि जाऊया. आदेश आहे आपल्यासोबत, मगाशी गाडीवरती बघितलातच, त्याला शॉपिंग करूया थोडीफार. तर आपण आता आलो केस कापायला, खूप वाढलेत, जरा कापूया, खुळा दिसायला होते. कार्यक्रम पण चालू आहे, जरा व्यवस्थित दिसलं पाहिजे. शेवपुरी खाण्यासाठी आलो इथे आता आम्ही, भूक सुद्धा लागले, जोरात भूक लागले, शेवपुरी खाऊया. वाजलेत पावणे पाच, पावणे पाच झालेत, लवकर जायचंय घरी पण. आपण केस वगैरे कापून मगाशीच घरी आलेलो संध्याकाळी आणि आत्ता जेवलोय वगैरे, आणि लक्षात असं होतं की ब्लॉग आपल्याला आजचा संपवायचा आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग हा संपवण्याची इथे वेळ आलेली आहे. तर केस वगैरे असे कापून आलोय. आज दिवसभर म्हटलं कामं घरी असल्यावरती आराम नसतो, कामं पण नसतात, व्हिडिओ शूट वगैरे सगळं सगळं मॅनेज करावं लागतं, आराम हा मिळत नाही. आणि कार्यक्रमसुद्धा आता चालू आहेत. म्हटलं अक्षरशः केसं वाढली होती, जरा वेगळंच वाटत होतं, म्हणून म्हटलं केसं कापूया. कारण का तर भजन म्हटल्यावरती, कार्यक्रम म्हटल्यावरती व्यवस्थित जरा लुक असला पाहिजे, हे माझं माझं तरी हे मत आहे. कारण का तर आपण एक भजनी कलावंत म्हणून एक व्यवस्थितरित्या तिथे पेटीवरती जेव्हा मी बसतो तेव्हा लोकांना वाटलं पाहिजे, दिसलं पाहिजे, असं ते माझं एक वैयक्तिक मत असतं. म्हणून मी असे जास्त केस वगैरे वाढवत नाहीत, असा तो माझा हा एक तुमच्यापर्यंत हा माझा माझं हे जे मत होतं ते मी शेअर केलं आता. आणि तर मित्रांनो आजचा व्लॉग इथे संपूया आणि शेतीची सुद्धा कामं चालू झाली आहेत, म्हणजे वर्षाचे बारा महिने चालूच असतात. हे झालं की ते, ते झालं की ते, हे कामं अशी कोकणामध्ये चालूच असतात. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.